Checkmate. लेखक Jayesh Mestry, Shripad Joshi. Checkmate. Saanvi, चल लवकर लवकर चल ग बाळा. कविता दुपट्ट्याने आपला घाम टिपत सानवीचा हात अजूनच घट्ट पकडत घाबरत म्हणाली. काय झालं मम्मा? आईने अचानक हात घट्ट पकडल्यामुळे सानवी सुद्धा घाबरली. कविताने हळूच मागे वळून पाहिलं. बाजारातल्या त्या गर्दीमध्ये कोणाच्या तरी नजरा आपल्यालाच पाहतायत याची जाणीव तिला झाली होती. इतक्यात तिचं लक्ष एका ठिकाणी गेलं. एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ तिच्यापासून काही अंतरावर येऊन थांबली. ही गाडी मगासपासून आपल्या पाठी येते, आपला पाठलाग तर करत नाहीये नाही? नुसत्या विचाराने सुद्धा कविताच्या हृदयाचे ठोके वाढले. तिने सानवीचा हात अजूनच घट्ट धरला आणि भराभरा चालायला लागली. तिने पुन्हा मागे वळून पाहिलं तर तीच काळी स्कॉर्पिओ हळूहळू तिच्या पाठी येत होती. ही खरंच आपला पाठलाग करतीये की आपल्या मनाचे खेळ येते? कविताचं डोकं सुन्न झालं. तिने सानवीचा हात धरून जोरात खेचलंच तिला. ए आई, अगं जोरा हळू ना गं, दुखतंय ना मला, सानवी कुरकुरली. आणि इतक्या घाईत कुठे जायचंय आई? प्रश्न विचारू नकोस सानवी, कोणीतरी पाठलाग करतंय बाळा आपला, चल लवकर. मम्मा, मला भीती वाटते ना. घाबरू नकोस, मी आहे ना, मी आहे ना, आहे ना मी. ती सानवीला सांगत होती, पण खरं तर स्वतःलाच समजावत होती. टॅक्सी! कविताने हाक मारली, पण टॅक्सीवाला तिच्याकडे न पाहताच निघून गेला. काय करावं तिला काही कळत नव्हतं. तिने राजेशला फोन करायचा प्रयत्न केला, पण त्यानेही फोन उचलला नाही. टॅक्सी! तशी ती एक टॅक्सी तिच्यासमोर येऊन थांबली. चल सानवी, बस. दोघी टॅक्सीत बसल्या. कुछ टेन्शन है क्या मॅडम? टॅक्सीवाल्याने विचारलं. नाही नाही नाही, कुछ नहीं, आप चलिए. टॅक्सी कविताच्या घरासमोर येऊन थांबली. तिने घाईघाईत त्याला पैसे दिले. छुट्टा दो ना मॅडम. कोई बात नाही, आप रख लो, असं म्हणत सानवीचा हात पकडून ती घरात शिरली. दोघी बेडरूममध्ये आल्या तेवढ्यात कविताची रिंगटोन वाजली. चलो बुलावा आया है, माताने बुलाया है. ती वैष्णोदेवीची भक्त असल्यामुळे ही रिंगटोन तिने ठेवली होती. पण आजकाल या रिंगटोनमुळे तिच्या काळजात धडकी भरायची. हा बुलावा कोणाचा असणार आहे? तिने थरथरत्या हाताने कॉल रिसीव्ह केला. हॅलो, कोण? समोरून पुन्हा तोच घोगरा आवाज. 2 लाख.
कुठे द्यायचे ते उद्या कॉल करून सांगेन. आणि लक्षात ठेव, काही गडबड केलीस तर तुझी पोरगी. विचित्र हसण्याचा आवाज आला. भेदरलेल्या कविताच्या हातातून मोबाईल गळून पडला. तिला काय करावं काही सुचेना. तिचा गोरापान चेहरा घामाने भिजला होता. छाती धडधडत होती. ती 2 मिनिटं तशीच शांत बसली आणि मग तिने कोणाला तरी फोन लावला. ये ये अभिमन्यू ये. रावते साहेबांनी अभिमन्यूचं स्वागत केलं. हा आमचा तडफदार हुशार ऑफिसर अभिमन्यू प्रधान. आत्ता गाजलेली ती गुंतागुंतीची गायतोंडे मर्डर केस यांनीच सॉल्व्ह केली. रावतेंनी समोर बसलेल्या तिघांकडे पाहून म्हटलं. अभिमन्यूनी थोडं ऑकवर्ड स्माईल दिलं. त्या तिघांपैकी एक स्त्री होती आणि 2 पुरुष. रावतेंनी त्यांची ओळख करून दिली. अभिमन्यू, हे कपिल राजेशिर्के, या कविता मतकरी आणि हे राजेश साळवी. रावतेंनी पुढे बोलायला सुरुवात केली. कपिल माझे चांगलेच ओळखीचे आहेत. ते आधी डायरेक्ट माझ्याकडे आले. एक्स्टॉर्शनची केस आहे. आता तुझ्याकडे लीड देतो. मॅडम, जे काही घडलं ते अगदी मनमोकळेपणाने सगळं यांना सांगा, टेन्शन घेऊ नका. एवढं बोलून रावते निघून गेले. अभिमन्यूची भेदक नजर त्या तिघांवरून फिरली. बाई चांगल्या घरातल्या वाटत होत्या. त्यांच्या बरोबरचे दोघंही वेल टू do दिसत होते. बाईंचे डोळे रडून सुजल्यासारखे वाटत होते. मी कविता मतकरी एवढंच बोलल्या आणि त्यांचा गळा दाटून आला. पुढे त्यांना काही बोलताच येईना.
Sample complete. Ready to continue?